त्यांनी इशारा दिलाय अरे इथं पक्ष आहे त्यांना त्यांच्या भूमिका मांडण्याचा अधिकार आहे असा कोण हिटलर या भारतात जन्माला आलाय की मी तुला पाडतोच तुमच्या पाच पिढ्या राजकारणात उरल्या नाही पाहिजेत असं त्यांना मतदान करा हे हे हुकुमशाहीची लक्ष नाहीत अरे हुकुमशहा पण असावा पण त्याच्यापुढं काहीतरी विजन असावी ना हे काय कसलं लक्ष नाही पाडतो धरतो मिळवतो नाही मिळालं तर हे करतो हे, हे बेकायदेशीर म्हणजे काय म्हणायचं याला हे लोकशाही राज्यामध्ये राहणाऱ्या सिव्हिलायजड पीपलची माणसांची म्हणजे संविधान मानणाऱ्या लोकांची तोंडी अशी वक्तव्य येत नाही सगळ्या भुजबळांना उद्देशून ते असंही म्हणाले की त्या टांगा उलटा नाही बांधतात तर माझं नाव नाही आता टांगा अस्तित्वातच नाही तर ते कसा उलटा कुठं बांधणार आहे त्याचा त्यांनाच प्रश्न विचारा कुठं टांगा उरलाय किंवा काही चित्रातला वहीवरचा टांगा उलटा बांधता येत नाही काय कुठला टांगा उलटा बांधतात कसला टांगा काही बोलायचं तो आगे, ते आता भुजबळ साहेब वयात भल्याभल्यांचा एकेरी या महाराष्ट्राची एक संस्कृती आहे या महाराष्ट्रामध्ये कोण कुठले विरोधी पक्ष असले नेते असले तरी एकमेकाला रिस्पेक्ट देणारी ही महाराष्ट्राची संस्कृती आहे आरे तुरेचा माज आरे तुरे करणाऱ्याचा आणि एकदम खालच्या लेवलला जाऊन बाता करणाऱ्यांना महाराष्ट्राची जनता सुधने त्यांना त्यांची जागा निश्चित दाखवे मला आंतरवादी सराटेमध्ये यायचं होतं मात्र पोलिसांनी परवानगी नाकारली आणि ना परवानगी दिली हा असा सवाल धारांजी पाटलांनी उपस्थित केला धारांगी पाटलांच्या आंतरवली सराटेमध्ये गेले होते ना दोन दोन पकड तुम्ही किती आंदोलन केली आंतरवली सराठी मध्ये त्यावेळी पोलिसांनी तुम्हाला परवानगी दिलीच होती ना त्यामुळं असं तुम्ही लोकशाही मार्गाने काही गोष्टी करत असाल तर परवानगी मिळतच असते तुम्ही ताफा घेऊन जर जाणार असाल दोनशे गाड्यांचा तर गाव चिमुकलं आहे गावातले रस्ते छोटे आहेत तिथं दोनशे गाड्यांचा ताफा गेला तर अगोदरच ते गाव घुसमटलं आहे तिथं हे ह्या गोष्टीचा पण विचार होणं आवश्यक आहे प्रशासनाला ज्या गोष्टी योग्य होतात ते प्रशासन निर्णय घेत असतं असत भुजबळ असं म्हणा भुजबळाने कुठं तलवार काढली तलवारीची भाषा शिकवायला आजपर्यंत भुजबळांनी कोणाला तलवार दाखवली कुणाला कुणासोबत तलवारी युद्ध केले जरांगी थोडे त्यांचे स्क्रू ढिलेसारखे झाल्यासारखे ला करायला लागले कारण की कुठंतरी उठसूट भुजबळांना एकरी भाषेत बोलणार बापाच्या वयाचा माणूस आपण आज ही महाराष्ट्राची फुले शेव आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि आपण काय बोललं पाहिजे आपल्या वडिलांच्या वयांच्या माणसाला तरी मान सन्मान दिला पाहिजे ठीक आहे प्रत्येकाने एकमेकावर टीका करण्याचं सर्वांना अधिकार आहे परंतु टीका करताना आपण काय भाषा वापरावी हे महत्वाचा विषय असतो आणि हे आजपर्यंत कुणालाही तलवारीची भाषा मी तुझ्या गावात तलवारी घेऊन अशी भाषा कधी वापरली नाही की जरांगीच जरांगीनच ह्या गोष्टीचा हानामारी तुडाफोडी जाळपोळ ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव आणि नाद हे फक्त जरांगीन आहे